ससून हॉस्पिटलच्या कॉन्ट्रोवर्सीज तर थांबण्याचं नाव घेत नाहीये. हे मी यासाठी म्हणत आहे कारण की बीजे मेडिकल कॉलेजच्या MBBSच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या एका तरुणीनी गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी, संबंधित विद्यार्थिनी बीजे मेडिकलच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. तिच्या रूम समोरील एका अन्य रूममध्ये तिने गळफास लावून आत्महत्या केली. यावेळी सुसाईड नोट देखील सापडली आहे. त्यामध्ये मला शिकायचे आहे पण माझ्याकडून होत नाही, मला माफ करा असा आई वडिलांना उद्देशून माफी मागणारा मजकूर त्यामध्ये तिने लिहिलेला आहे. संबंधित महिला ही जी तरुणी आहे, विद्यार्थिनी आहे, ही राजस्थानमधून पुण्यात शिकायला आलेली होती व तिचा भाऊ राजस्थान येथून थोड्याच वेळापूर्वी पुणे शहरात आलेला आहे. तिच्यावर मानसोपचार तज्ज्ञांची ट्रीटमेंट सुद्धा सुरू होती, औषध गोळ्या देखील सुरू होत्या. विद्यार्थिनी आठवीत असल्यापासूनच मानसिक रुग्ण होती. काही दिवसापूर्वी तिने टक्कल केल्याची माहिती समोर आलेली आहे. आता मुळात हा प्रश्न येतो की ससूनमध्ये दर 6 महिन्याला, 2-4 महिन्याला ससूनचं काही ना काही बीजे मेडिकलचं म्हणा, काही ना काही कॉन्ट्रोवर्सीसाठी नाव पुढं येत असतं. 2 महिन्यापूर्वीच आपण बघितलं असेल, इथंच त्वचा रोग विभागात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला रॅगिंग केल्याप्रकरणीही 2 ते 3 विद्यार्थ्यांना, इथल्या सिनियर विद्यार्थ्यांना निलंबित सुद्धा करण्यात आलेलं होतं. मात्र ह्या गोष्टींना एकदाच आळा कधी बसणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आता ह्या सगळ्या प्रकरणानंतर समोर येत आहे. आणि ह्या प्रकरणात अजून पुढं काय काय माहिती येते हे बघायचं राहणार आहे. त्यापर्यंत तुम्ही बघत राहा News Dotz. News डॉट्ससाठी मी जोएब शेख, पुणे.